नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आपण नुकतंच इयत्ता दहावीच्या मुलांसाठी व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली आहे. आज आपण गणित भाग 2 मधलं समरूपता हे प्रकरण या ठिकाणी बघत आहोत. आज लेक्चर नंबर 2 आहे आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण सरावसंच 1.1 बघणार आहोत. या आधीच म्हणजे लेक्चर नंबर 1 मध्ये आपण त्रिकोणाच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर काय असते आणि त्याच्या अटी किंवा गुणधर्म काय आहेत हे आपण बघितलं होतं आणि ते जर तुम्हाला बघायचं असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. त्याचप्रमाणे गणित भाग 1 चं दोन चलातील रेषीय समीकरणे हे सुद्धा प्रकरण आपलं शिकून झालेलं आहे आणि तेही तुम्हाला बघायचं असेल तर त्याची सुद्धा लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. त्याचप्रमाणे जर तुम्ही सेमी किंवा इंग्लिश मीडियमचे विद्यार्थी असाल तर इंग्लिश मधले व्हिडिओ आपले सगळे लेसन आपण आपले अपलोड करून झालेले आहेत आणि ते बघायचे असेल तर त्याचीही लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये देत आहोत, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले नवीन आलेले व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, त्यामुळे व्हिडिओ आपला आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका. ठीक आहे, तर बघूया सराव संच 1.1 मधला पहिला प्रश्न काय दिलेला आहे. प्रश्न आहे बघा आपला, एका त्रिकोणाचा पाया 9 आणि उंची 5 आहे. म्हणजे एक त्रिकोण आहे, त्याचा पाया किती दिलेला आहे 9, उंची 5 सेमी दिलेली आहे, सेमी नाही, उंची 5 आहे. ठीक आहे, दुसऱ्या त्रिकोणाचा पाया 10 आणि उंची 6 आहे, तर त्या त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर या ठिकाणी आपल्याला काढायचे आहेत. म्हणजे आपल्याला पाया उंची असं दोन्ही त्रिकोणाचं दिलेलं आहे आणि क्षेत्रफळाचं गुणोत्तर आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे. ठीक आहे, म्हणजेच फर्स्ट आपल्याला देताना काय दिलेलं आहे तर समजा पहिल्या, म्हणून आपण काय करूया, समजा पहिल्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ A1, पाया B1 व उंची H1 मानू. ठीक आहे, म्हणून बघा या ठिकाणी आता B1 आपल्याला किती दिलेलं आहे पहिल्या त्रिकोणाचं, तर 9 दिलेलं आहे आणि उंची H1 किती दिलेली आहे तर 5 दिलेली आहे. त्याचप्रमाणे दुसऱ्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ A2, पाया B2 व उंची H2 मानू. म्हणजेच B2 किती दिलेला आहे आपल्याला, पाया किती दिलेला आहे, 10 दिलेला आहे आणि H1 किती दिलेला आहे तर 6 दिलेला आहे, बरोबर आहे. आता आपल्याला काय काढायचंय तर दोन्ही त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर काढायचे आणि त्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर काय असते, A1 छेद A2 बरोबर B1 गुणिले H1 छेद B2 गुणिले H2. आता ज्या दिलेल्या किमती आहेत त्या त्यामध्ये काय करायच्या, ठेवायच्या आहेत. म्हणजेच पहिली किंमत काय आपली 9 गुणिले 5, का तर 9 पाया आहे आणि 5 काय आहे आपली उंची आहे. त्याचप्रमाणे B2 किती दिलेला आहे बघा, इथं 10 दिलेला आहे आणि उंची किती दिलेली आहे, 6 दिलेली आहे. आता या ठिकाणी तुम्हाला आडवा भागाकार लागणार आहे आणि तो जर तुम्हाला जमत नसेल तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत, तीही बघून घ्या, त्यामुळे तुम्हाला त्याचा फायदाच होईल. या ठिकाणी बघा 9 आणि 6 एकाच पाड्यात आहे, 3 दोन्ही 6, 3 त्रिक 9, 5 एके 5, 5 दोन्ही 10 झाले. आता बघा अंशांशाचा गुणाकार म्हणजे 3 एके 3 आणि बे दोन्ही 4 झाले, म्हणून A1 छेद A2 बरोबर 3 छेद 4 असणार आहे, बरोबर आहे. म्हणजेच A1 आणि A2 चा जो गुणोत्तर आहे ते काय असणार आहे तर 3:4 हे गुणोत्तर असणार आहे. ठीक आहे, हा होता आपला पहिला. आता प्रश्न क्रमांक 2 काय दिलेला आहे बघा आपल्याला, तर दिलेल्या आकृतीमध्ये 1.13 मध्ये असं म्हणजे आकृती जी पुस्तकात दिलेली आहे त्या आकृतीला नंबर दिलेला आहे या ठिकाणी 1.13. ठीक आहे, BC लंब AB दिलेला आहे. काय दिलेलं आहे बघा, BC लंब AB हे आपल्याला दिलेलं आहे. त्या पद्धतीनं AD लंब AB असंही दिलेलं आहे. ठीक आहे, आणि दिलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या काय आहेत आपल्याला, तर BC बरोबर 4 आणि AD बरोबर 8 दिलेलं आहे. BC म्हणजेच कुठली बघा आता, तर B पासून C आहे ती किती दिलेली आहे, 4 दिलेलं आहे. A पासून D आहे ती किती दिलेली आहे आपल्याला, 8 दिलेलं आहे. तर आपल्याला काय सांगितलेलं आहे तर त्रिकोण ABC चे क्षेत्रफळ छेद त्रिकोण ADB चे क्षेत्रफळ, म्हणजे या दोन्ही त्रिकोणाच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर या ठिकाणी आपल्याला काढायचे आहेत. ठीक आहे, पण आता या ठिकाणी बघा जर त्रिकोण कुठला त्रिकोण घेतला, त्रिकोण ABC व त्रिकोण कुठला घेतला तर ABD हा त्रिकोण आहे, बरोबर आहे. ABD मध्ये, ठीक आहे, इथं जर नाही लिहिलं तरी चालेल. काय आहे बघा, तर आता इथं लंब आहे त्यामुळे ही काय झाली, उंची झाली. इथं सुद्धा AD लंब AB आहे त्यामुळे AD ही सुद्धा काय झाली आपली उंची झाली. तर या दोन्ही त्रिकोणाचा जर पाया घेतला तर दोन्ही त्रिकोणाचा पाया हा काय आहे तर समान आहे. दोन्ही त्रिकोणांचा पाया AB समान आहे, बरोबर. आता म्हणून आपले जे गुणधर्म होते, कोणता गुणधर्म होता आपला, तर समान पाया समान लांबीचे पाया असणाऱ्या दोन त्रिकोणांचे क्षेत्रफळ हे काय असते, तर उंचीच्या प्रमाणात असते. आणि हे आपण कालच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बघितलेलं आहे, उंचीच्या प्रमाणात असते. ठीक आहे, म्हणून त्रिकोण कुठला आहे आपला, तर ABC हेच काढायला सांगितलेलं आहे आपल्याला. त्रिकोण ABC चे क्षेत्रफळ छेद त्रिकोण कुठला आहे आपला, तर ABD चे क्षेत्रफळ आहे, बरोबर आहे, किंवा ADB असं दिलेलं आहे प्रश्नामध्ये आपल्याला. ठीक आहे, तर आता इथं बघा पाया आणि जर पाया समान असेल तर उंचीचे काय असते, प्रमाणात असतात, बरोबर आहे. म्हणजे उंची कुठल्या आहेत आपल्या, तर BC छेद AD. आणि हे कारण जे आहे ते ऑलरेडी आपण इथं लिहिलेलं आहे. आता तुम्ही भूमितीचा लिहित असाल किंवा भूमितीचा कोणताही प्रश्न सोडवत असाल तर त्याला कारण हे गरजेचंच आहे. जर तुम्हाला मार्क आउट ऑफ पाडायचे असतील तर तुम्हाला प्रत्येक वेळेला प्रत्येक स्टेपला जर कारण असेल त्याला तर ते लिहिणं आवश्यकच आहे. ठीक आहे, म्हणजेच ह्या स्टेपचं कारण आपण आत्ताच इथं लिहिलं, जे समान लांबीचे पाया असणारे जे त्रिकोण असतात तर त्यांच्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ हे काय असतं, तर उंचीच्या प्रमाणात असतं, म्हणजे उंचीचे गुणोत्तर आपण या ठिकाणी लिहितो. ठीक आहे, आता BC हे आपल्याला किती दिलेलं आहे, BC 4 दिलेलं आहे, बरोबर आहे, आणि AD किती दिलेले आहे, 8. आता हे दोन्ही एकाच टेबलमध्ये येतात का, तर येतात. किती जा, 4 1 4, 4 2 8. म्हणून त्रिकोण कुठला आहे, तर ABC चे क्षेत्रफळ छेद त्रिकोण कुठला आहे, ADB, बरोबर, चे क्षेत्रफळ हे काय आहे, तर 1:2 आहे. हे आपण खाली या ठिकाणी लिहू शकतो. हा होता आपला दुसरा प्रश्न. तिसरा प्रश्न काय दिलेला आहे बघा, शेजारील आकृतीमध्ये PS लंब RQ. PS कुठे बघा, PS हा काय आहे, RQ वर लंब आहे, म्हणजे हे काय झाली, PS ही काय झाली, उंची झाली, आणि RQ हा काय झाला, त्रिकोणाचा पाया झाला, बरोबर आहे. त्याच पद्धतीनं QT लंब PR, QT लंब PR म्हणजेच PR हा काय झाला, पाया झाला, आणि QT हा काय झाली आपली उंची झाली, बरोबर आहे. आणि काय दिलेलं आहे बघा, जर जर काय दिलेलं आहे, RQ बरोबर 6 दिलेला आहे. आता RQ कुठे आहे, इथे, हे 6 दिलेले आहे आपल्याला, बरोबर आहे. त्याच पद्धतीनं PS बरोबर सुद्धा 6 दिलेला आहे. PS बरोबर 6, PS कुठे आहे आपलं बघा, P पासून S किती दिलेला आहे, 6 दिलेला आहे. त्याच्यानंतर बघा PR बरोबर 12 दिलेला आहे. PR म्हणजे इथून इथपर्यंतची जी लांबी आहे ती किती दिलेली आहे, 12. हे सगळं काय आहे, दिलेले. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा काढायचं काय आहे, तर QT या ठिकाणी आपल्याला काढायचं आहे. काढा किंवा QT बरोबर क्वेश्चन मार्क. ठीक आहे. आता काय करायला लागेल, ज्याच्यानंतर तुम्हाला हे QT जी लांबी आहे ती मिळेल. आता जर निरीक्षण केलं तर निरीक्षणावरून आपल्याला हे लक्षात येतं की या ठिकाणी बघा PQR हा त्रिकोण आहे, बरोबर आहे. म्हणजेच त्रिकोण PQR मध्ये, ठीक आहे. तर आपल्याला देताना काय दिले बघा, इथला पाया आणि ही उंची दिलेली आहे, म्हणजेच RQ बरोबर पाया व इथं PS बरोबर काय असणार आहे, आपली उंची असणार आहे, बरोबर आहे. म्हणजेच काय झालं बघा, तर त्रिकोणाचे क्षेत्रफळ जर काढून घेतलं, PQR चे क्षेत्रफळ काढले तर काय असते, 1/2 गुणिले पाया. पाया किती आहे आपला, RQ किंवा QR काही लिहू शकता, PS उंची आहे, बरोबर आहे. 1/2 RQ किती आहे आपला, 6 आणि PS म्हणजे उंची किती आहे, 6. इथं परत तुम्हाला आडवा भागाकार लागणार आहे. आणि जर तुम्हाला गणिताची निगडीत असणाऱ्या ज्या बेसिक व्हिडिओ किंवा गणिताचा पाया भक्कम करणारे व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असतील तर गणिताचा बेस ही आपली अशी प्लेलिस्ट आहे, त्यामध्ये गणिताचा पाया भक्कम करणारे व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. ठीक आहे. तर इथं बघा बे के बे, बे त्रिक 6 झाले, म्हणजेच इथं बघा साइन 12 साइन त्रिक 18 झाले, म्हणजेच एरिया काय झाला, तर त्रिकोण PQR चे क्षेत्रफळ हे किती झालेले आहे आपले, 18 आलेले आहे. पण बघा त्रिकोण PQR मध्ये आता पाया काय घेतला आपण, आता काय घेतला होता आपण इथं RQ घेतला होता, बरोबर आहे. आता काय घेतला, PR हा पाया घेतला, तर उंची काय असणार आहे याची, तर QT ही काय असणार आहे, त्याची उंची असणार आहे, बरोबर आहे, जी की आपल्याला काढायला सांगितलेली आहे. ठीक आहे. म्हणजेच परत एकदा आपण ते क्षेत्रफळ घेतलं, त्रिकोण कुठला आहे आपला, PQR चे क्षेत्रफळ, याला नंबर 1 दिला तरीही चालेल. ठीक आहे. 1/2 गुणिले पाया, पाया म्हणजे आपल्याला आता PR घ्यायचंय, आता असा त्रिकोण घ्यायचाय आणि QT ही काय असणार आहे आपली उंची असणार आहे. ठीक आहे. आत्ताच आपण क्षेत्रफळ काढलं, जर कोणताही पाया आणि कोणताही उंची घेतलं तर त्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ हे काय राहणार आहे, तेवढेच राहणार आहे. त्याच्यामुळं आता जे काढलेले क्षेत्रफळ आहे ते इथं वापरायचं, म्हणजे इथं आले 18 बरोबर 1/2 गुणिले PR ची लांबी किती दिलेली आहे आपल्याला, 12 दिलेली आहे, म्हणून 12 गुणिले QT.
परत एकदा आडवा भागाकार, बे के बे, बे सख 12, 6 गुणाकारात आहे ते इकडे आल्यानंतर काय होतील, भागाकारात जातील, म्हणून QT बरोबर 18 भागिले 6, 6च्या पाड्यात 18 आहे म्हणून 6 भागाला 6 एके 6, 6 त्रिक 18, म्हणून QT बरोबर 3, जे की आपल्याला काय करायचं होतं, काढायचं होतं. ठीक आहे, चौथा प्रश्न आपण या ठिकाणी बघतोय. काय सांगितलेले बघा, त्या प्रश्नाची जी आकृती आहे ती आपण या ठिकाणी काढून घेतलेली आहे. प्रश्न काय दिलेला आहे तर AP लंब BC, म्हणजे AP ही काय आहे, लंब आहे कशाला, BC ला. ठीक आहे, त्याच्यानंतर AD समांतर बाजू BC, AD आणि BC ह्या काय आहेत तर समांतर बाजू आहेत. BC हे काय दिलेलं आहे, दिलेले आहे. ठीक आहे, तर काढायचं काय आहे बघा तुम्हाला, तर त्रिकोण ABC चे क्षेत्रफळ, ABC चे क्षेत्रफळ व त्रिकोण BCD चे क्षेत्रफळ या ठिकाणी तुम्हाला काय करायचे, काढायचे आहेत, म्हणजे त्यांचे गुणोत्तर या ठिकाणी आपल्याला काढायचं आहे. पण आता जर आकृतीचं निरीक्षण केलं तर एक बेसिक गोष्ट आहे ती लक्षात घ्या, काय आहे ती, जर दोन समांतर रेषेच्या मध्ये दोन त्रिकोण असतील तर त्या दोन्ही त्रिकोणांच्या उंची हे काय असतात तर समान असतात, बरोबर आहे. म्हणून त्रिकोण ABC व त्रिकोण कुठला घेतला तर BDC घेतला, किंवा काय दिलेलं आहे आपल्याला BCD दिलेलं आहे, BCD. ठीक आहे, तर यामध्ये तर निरीक्षण केलं तर या ठिकाणी बघा BC BC हा काय आहे, दोघांच्यातला समान पाया आहे, पाया BC समान आहे. ठीक आहे, व AD व BC ह्या एकमेकांना समांतर असल्यामुळे काय असणार आहे, उंची समान आहे. आणि जर दोन्ही त्रिकोणांचे पाया आणि उंची समान असेल तर दोन्ही त्रिकोणांची उंची व पाया समान असेल तर त्या दोन्ही त्रिकोणांचे क्षेत्रफळ त्रिकोणांचे क्षेत्रफळ काय असते तर समान असते. का तर बघा, तर त्रिकोणाचे क्षेत्रफळ कुठला त्रिकोण आहे आपला तर ABC छेद त्रिकोण कुठला आहे आपला तर BCD आहे. हे काय असणार आहे तर एकास एक असणार आहे, कारण उंचीला उंची गेली, पायाला पाया गेला, म्हणून त्रिकोण ABC व त्रिकोण कुठला आहे BCD यांचे गुणोत्तर हे काय असणार आहे एकास एक असणार आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 5 बघतोय, त्यामध्ये आपल्याला उपप्रश्न विचारलेले आहेत. आता प्रश्न काय आहे तो पहिला बघूया. शेजारील आकृतीमध्ये त्रिकोण PQ लंब BC दिलेला आहे. PQ लंब BC म्हणजे PQ ही काय झाली तुमची उंची झाली, बरोबर आहे. त्याच पद्धतीनं AD लंब BC, AD लंब BC म्हणजे AD सुद्धा काय झालेली आहे या ठिकाणी उंची झाली आहे. तर खालील गुणोत्तरे लिहा असं आपल्याला विचारलेलं आहे. ठीक आहे, आता इथं त्रिकोणांचे गुणोत्तर लिहून घेतलेली आहेत, जे क्षेत्रफळाचे गुणोत्तर आहेत ती. ठीक आहे, पहिला त्रिकोण बघा कुठला आहे तर PQB, PQ आणि B म्हणजे हा त्रिकोण आला, बरोबर आहे. आणि दुसरा त्रिकोण आहे आपला PBC म्हणजे PBC हा त्रिकोण झाला. आता पहिला त्रिकोण घेतला तर BQ ही काय असणार आहे आपली तर पाया असणार आहे, बरोबर आहे. आणि BC जो आहे तो काय असणार आहे खालच्या त्रिकोणाचा पाया असणार आहे, बरोबर आहे. आता उंची बघितली तर या ठिकाणी बघा PQ आणि PQ हे दोघांचीही उंची काय आहे समान आहे, म्हणजेच इथं कारण काय असणार आहे तर समान उंचीचे त्रिकोण, ठीक आहे, किंवा समान उंचीच्या त्रिकोणांचे क्षेत्रफळाचे गुणोत्तर असं लिहिलं तरी चालेल, किंवा समान उंचीचे त्रिकोण असल्यामुळं आपण काय लिहिणार आहे तर पायाचे गुणोत्तर प्रमाणात लिहिणार आहे. ठीक आहे, हे होतं पहिल्याचं. दुसऱ्याचं काय असणार आहे बघा, त्रिकोण PBC, PBC घेतलं तर BC हा पाया असणार आहे आणि त्रिकोण ABC घेतला, ABC घेतला तर दोघांचा पाया काय झाला समान झाला, बरोबर आहे. PBC असल्यामुळं इथली उंची काय आली आपली तर PQ छेद काय असणार आहे इथं उंची काय असणार आहे AD असणार आहे, कारण दुसरा त्रिकोण होता आपला ABC त्यामुळे उंची असणार आहे AD, पहिला त्रिकोण होता PBC त्यामुळे उंची होती AD, म्हणजे तिथे कारण काय असणार आहे समान पाया असलेले त्रिकोण. ठीक आहे, आता खाली इथं बघा काय असणार आहे त्रिकोण ABC चा क्षेत्रफळ, ABC चे क्षेत्रफळ म्हणजेच कुठलं आलं बघा तर ABC घेतलं तर BC हा पाया झाला आणि काय असणार आहे AD ही काय असणार आहे उंची असणार आहे, बरोबर आहे. त्याच पद्धतीनं ADC घेतलं तर DC हा काय असणार आहे पाया आणि उंची परत काय असणार आहे ADच असणार आहे, म्हणून इथं काय आले बघा तर BC छेद DC आणि कारण काय असणार आहे समान उंचीचे त्रिकोण.
ठीक आहे. आता जो चौथा प्रश्न आहे, त्रिकोण ADC चे क्षेत्रफळ छेद त्रिकोण PQC चे क्षेत्रफळ ह्याचा रेशो म्हणजेच ह्याचं प्रमाण काय असणार आहे ते तुम्ही मला सांगायचं आहे कमेंटमध्ये. या ठिकाणी आपला हा व्हिडिओ संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन येणारे व्हिडिओ असतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. धन्यवाद.